आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune. Survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. सासवड बस स्टेशन इथून अं, आदमापूर सासवड अशी एक बस नुकतीच सुरू झालेली आहे. यामुळे प्रवाशांना खरोखरच खूप अं, दिलासा मिळालेला आहे आणि सासवडवरून ही जी बस आहे ती लोणंद, सातारा, कराड या मार्गे आदमापूर या ठिकाणी पोहोचणार आहे. प्रवाशांची खरंच सोय झालेली आहे आणि आपण जाणून घेणार आहोत प्रवाशांचंही मत याबद्दल काय आहे. धन्यवाद. अं, मावशी, नाव काय तुमचं?
सुनंदा रमेश जगताप.
हा.
मी सासवडला राहते.
हा.
मी आता आदमापूरला चालले. आम्हाला इथून एस टी चालू झाली, ते अगदी आभार मानले पाहिजे त्यांचे. छान झालं, आम्हाला आता एक डायरेक्ट जाता येईल.
आता तुम्ही कोण कोण चाललाय?
आता आमची मैत्रिणी मैत्रिणी चाललोय आम्ही दोघी. दोघी चाललोय. हा.
बाबा, तुमचं नाव काय?
शिवाजी चंदर दरेकर.
बर, आणि काय तुम्ही आदमापूरला जात होता ते कसं जात होता पहिलं?
पहिलं सर्वाला आम्ही रेल्वेने जायचो.
हं.
रेल्वेने गेल्यानंतर रेल्वे एक त्रास व्हायला लागला.
हं.
त्रास व्हायला लागला, मग ह्या तिथून उतर, तिथून परत रान भरत्या स्टँडला, तिथून परत हे करायचा.
हं.
मग वाटेमध्ये परत मग स्वर्गीला जागा, स्वर्गीला गेलो काय डाबा जागा बसण्याकरता आपल्या म्हातारा वयाच्या मानाने. तिथून आम्हाला आरक्षण जागा बिगा मिळाली, फक्त गाडी चेंज करायची एवढंच. पण आता काय झालंय की गाडी डायरेक्ट झाल्यामुळं चे- बाकीचे ठिकाणी चढ उतार करणं हे आमचं वाचलंय.
हं. हं.
आणि आज माझं त्या एक ह्या गाडी माझा पहिल्या दिवसाचा प्रवास आहे.
बरोबर. कसं वाटतंय आता?
छान वाटतं, एकदम मस्त अगदी.
आणि कोण कोण चाललाय तुम्ही?
ठीक आहे, आमच्या गावाले आहेत, भाऊजे आहेत, ठीक आहे,
मंडळी.
मंडळी.
मावशी, तुमचं नाव काय?
मंगल शिवाजी दरेकर.
हा, काय आत्मा आदमापूरला चाललाय का तुम्ही?
हा, आतो.
बरं, काय क- कसं वाटतंय आता एस टी इथून डायरेक्ट आलं की तुम्हाला चाल चालू झाली? काय वाटतंय?
हा, आम्हाला काल कळालं.
हा.
काल त्याला कळालं हो.
हा हा.
उषा विनायक दरेकर.
आणि काय तुम्ही सहकुटुंब चाललाय आदमापूरला?
हा, पहिलं रेल्वेने जायचो, पण रेल्वेने कसं व्हायचं, फार जेजुरीला बसायला यायचं, त्यामुळं सोय नव्हती.
हम्म.
पण आता ही सासवडमधून डायरेक्ट आदमापूर एसटी चालू झाल्यामुळं आमची चांगली सोय झाली. इथं बसायचं, तिथं उतरायचं, परत हीच एसटी मुक्कामी थांबून परत ती एसटी माघारी येते, त्यामुळे येताना पण काही टेन्शन नाही.
बाबा, तुमचं नाव काय?
माझं नाव विनायक बबन दरेकर, आंबळे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
काय तुम्ही पण आदमापूरला चालला असेल?
आम्ही आदमापूरला जात होतो पहिले रेल्वेनी, पण रेल्वेने काय व्हायचे, रेल्वेचं काम चालल्यामुळं कधी उशिरा जायची, कधी नऊ वाजता पोचायची. सकाळी नऊला बसलं तर रात्री नऊला पोचायची. तिथनं पुढे फार अडचणी येत होत्या, गाड्या मिळत नव्हत्या. अनेक प्रवासी असायचे, अनेक ठिकाणावरून लोक आलेली, पंढरपूर, तुळजापूर, कुठे अक्कलकोट, बार्शी, लातूर, मुंबईवरून येणारी. आणि कोल्हापूरला विशेष म्हणजे गाडी मिळणं फार मुश्किल. रात्रीची एक दोन बी वाजायचे काय. तर ही गाडी चार दिवसापूर्वी चालू झाली. सासवड आगाराची गाडी ही आदमापूरला चालू झाली. याच्यामुळं ह्या पुरंदर तालुक्यातले भाविक लोक तो आदमापूरला जात्यात, महालक्ष्मीला जात्यात. त्यांची चांगली एक चांगली एक सोय झाली आहे. जाणं येणं सुटेबल झालं. इथनं बसले की जाग्यावर उतरायचं, जागेवर न बसले की परत आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी येऊन पोचलं जाते. त्याबद्दल आम्ही महामंडळाचे आणि आमदाराचे ऋणी आहोत.
गाडी चालत आली, त्याचा फार फार आनंद झाला. कारण का आधी स्वारगेटला जावं लागायचं, मग तिथून धक्के खायचे, गचांड्या खायच्या, मग गाडी चढायचं, मग कोल्हापुरात उतरायचं, तिथून आदमापूर गाडी पकडायची.
आधी पुण्याला जावं लागत होतं आम्हाला.
खूप हाल व्हायचे प्रवास करताना. पण ही डायरेक्ट गाडी झाली, त्याच्यामुळं फार फार बरं वाटतं.
आता छान झालं, छान झालं आता गाडी चालेल चालू केल्यामुळे डायरेक्ट
चालू केल्यामुळं चांगलं वाटतंय. बाळूमामांना आमची दया आली, बाळूमामांनी गाडी चालू केली. आम्ही हे सगळे श्रेय बाळूमामांना देतो. शेवट परमेश्वराच्या हातात असतं, परमेश्वरच बुद्धी देतो. तुमच्या आमच्या हातात काहीच नाही. त्यांनीच बुद्धी दिली. त्याला पण वाटतं की आपले भाविक भक्त सगळे सगळ्या प्रदेशात आहे, रखडत येतात, मग आपल्याला त्यांना काहीतरी त्यांची सोय चांगली व्हावी म्हणून त्यांनी आपलं दिली ह्या डेपोवाल्यांना बुद्धी चांगली गाडी चालू करण्याची.
याव्यात.
तर ही गाडी चालू केल्यामुळं माझी काय बसतं पण ते काही या- त्या भक्तायचं करते तिकडे जाणारे कायमचे त्यांच्या सोयीकरता गाडी एकदम छान. त्यामुळे एस टी महामंडळ आपण आभार मानतो.